अशी पकडायची. <laughs> तिसरी प्लेट इली. बाहुबली. मस्त निसर्गाच्या सानिध्यात बसान मिसळ खाऊया. बापरे, हातावर लोड इलो पूर्ण. थांबा, व्यवस्थित जाऊन दे. खाच खाच. ही बघा गावली.
तो पण कर.
करू.
बरोबर.
अरे धोंडे पण इले. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, महिन्याभरापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता पाटाचा. तर कशा प्रकारे पाट काढतो आणि धरणाचं पाणी वाडीत घेऊन येतो. तर त्याच धरणावर परत एकदा चाललो आहे, कारण थोडंसं काम राहिलं आहे. धरणाचं पाणी आहे ना ते पूर्णपणे आलं नाही आहे, आपण आणलं नाही आहे. तर आज तिकडे ते पाणी अडवून ते फुगवायचं आहे. म्हणजे कशा प्रकारे सगळं नियोजन असतं पुढे दाखवेनच मी तुम्हाला. तर आता तिकडेच चाललो आहे, बाकीचे पुढे गेलेत. तर पटापट धरणावर जाऊया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळचे 8:30 वाजले आहेत आणि आता आपण चाललो आहे धरणाकडे. अशोकची खोपटी आणि या साईडला भाजी अजून पण वरती नाही आली आहे भाजी. चला, सकाळी सकाळी थंडी पडते भरपूर, आज पण भरपूर होती. यावर्षी ना या झाडावरती वीज पडली. हे कोकमचा झाड असा रतांब्याचा, त्याच्याबरोबर तो माड पण मेलो, तिकडचे दोन काजी पण मेले. एवढी जोरात वीज पडली, खतरनाक. नारळाच्या झाडावरती असे नारळ येतात ज्याच्या आतमध्ये खोबराच नाही. खोबरा ना पिको काका असा. चला, बाकीचे पुढे गेलेत, बघूया जाऊन. तर इकडे सातवीन देव आहे. इकडून आम्ही शाळेला जायचो पहिले सातवीपर्यंत. तर तेव्हा इकडून जायचो, तेव्हा इकडे फुलं वगैरे ठेवायचो. रोडच्या साईडलाच आहे इकडे. चला, आता जंगल झालंय सगळीकडे. पहिलं कसं सगळं साफसफाई असायची. इकडे बघा, खाली ना धबधबा आहे. हा बंद होणार नंतर, जेव्हा आपण पाणी अडवणार तेव्हा हा धबधबा बंद होणार. आता सध्या इकडून पाणी जातंय. हे बघा पाटाचं पाणी, हे बघा कंटिन्यू चालू असतं. अजून पूर्ण पॅक केलं नाही आहे, पूर्ण केल्यावरती अजून जरा जास्त येणार. सगळेजण पोचलेत आधीच. हे बघा पाणी, आणि तिकडून जे पाणी जातंय ते आता बंद करायचंय. कागद आणलाय, प्लास्टिक. बराच पाणी आहे. हा थंडगार.
ते आता किती उंची व्हायचा बघ. हा इथून घे जायचं.
एक तुकडो करू भरोसो.
आणि सामान किती तुकडे होतं ते बघा.
हे खायचं.
मापात कापू गोय.
घ्या होय.
हा ये
सामान तुकडे किती होतं ते बघा.
तू कधी उठलं रे?
ये सामान
उठलं कधी?
ये सामान असो घे.
लवकर? शेवाळी इली या सगळीकडे, बुळबुळीत झालं असतला. हे कोणी कोणाक खाल्यान, बगळो खाल्यान कोणीतरी. पिसा पडली आहे सगळीकडे. घारी वगैरे मोठे मोठे आहेत इकडे, त्याच्यामुळे बगळ्यांना पकडतात आणि इकडे बसून खातात. डेंजर. सध्या एवढं पाणी आहे, अजून याच्यावरती ना 1 2 टोटल 3 प्लेट लागणार आहेत इथपर्यंत, आणि हे सगळं पाणी फुगवणार आहोत.
त्याका फिरू नको म्हणून सांग.
कटिंग. चला एक तुकडो इलो. काय सांगता?
चार चार
4 करूचे.
चार नाही, पाच पाच खडी.
हा तिकडे पण ना करा. धर म्हणता. तू कापूक चाललो नाही, मध्ये धरता.
बाजू काय पुढे कसे येतलो?
<laughs> ओढून धर, धरू नको, डायरेक्ट जातला.
होय रे, अशीच धरे तुम्ही, अशीच रे.
वा गचकाट. होय कोणा 5 किलोची कुर्ली.
5 किलोचा खेकडा.
अरे काय हे नाही डेंगे. ए कागद गेलो. ए अरे <laughs> कागद गेलो भावान, प्लेट उकलले नाही ती. <laughs> किती पाणी आहे ब. तो खालचो काढू कोय वाटत,
ह्यो काढू.
सगळे काढू कोय, पण ते कागद वावान जाती. <laughs>
कसं काढू तो?
उचलूच हा. हा अरे फोम गेलो, कोरा गेला.
फोन धर.
ये का साईडला
काय करू, लावतो ना.
काय रे? बाकीच्या प्लेट्स वरती आहेत त्या बघा.
नाही नाही, मग झाला का सांग. अरे कोयतो पडलो कोणतो पाया पुढे
कोयतो ये, कोयतो कोयतो
होगी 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 होगी.
बाजूक ठेव नाही तर तो काढता.
ए
सगळे प्लेट्स उचललो आणि आता पाणी बघा एकदम जोरात. खालचो धबधबो आता एकदम जोरात वाहत असतो. हेच बघा किती आहे पाणी. आता लावक भेटात बघूया.
धरू लागतो.
पलीकडच्या साईडने पाणी कमी हो काय. कुर्ली कुर्ली इकडे डेंगे होत वाटत.
गावली का?
आमचा एक्सपर्ट माणूस असा.
मला ते दोन सोडलो.
होय रे.
दोन होते मोठे.
म्हणजे एवढेच होते.
काय बोलतो. ही बघा गावली पिटुकली या तरी. हे का मोठी होतली मिरगाक.
मिरगा मिरगा.
<laughs> एक खेकडा काय रे, खाऊन पिऊन जाडो तवस मोठा खापारो.
खिशात सोडूया.
<laughs> कोणच्या खिशात सोडतलं.
खिशात ठेव, खिशात ठेव, खिशात.
टाकूया.
<laughs> किती कमी झालं बा पाणी लगेच. वरती होतात होय. <laughs>
जर परत जाते रे ती.
काय करू नका बघा फार करतो ना.
एकाचे काय करतलं आणि केवढी आहे पेटुकली या
दोन तीन तरी का वापरली.
ती मिरगाक मोठी होऊन गावात. केकडो ए खेकड्या, ए खेकड्या
जर असं धर, त्याला मुठीत धर.
एक होता खेकडा, चालत होता वाकडा.
थोडस काय नाही करू, असं हात ओपन कर.
करू.
बरोबर.
अरे धोंडे पण इले.
हलवू नको, तू पण
दाखव एकदा. केकडे पकडण्याची अजून एक पद्धत ही बघा, अशी पकडायची.
आई गावली.
<laughs> थोडीशी पद्धत चुकली.
पद्धत नाही एवढं नाही धावणार.
चावता अशी उभी रावली तर पकडून धरतात ते, सोडित नाही ना.
पण आता ही कशी समजली आता मग धावत तुम्ही.
जा बाई तू
नको माहित आहे.
चालाक जा, आमका मिरगाक गाव मग बघतो कसा कशी धरूच आता.
जा मग तुका देतो चावा.
<laughs> गेले काय ते?
ते गेले वर भांडा.
काय आणूक गेले धोंडे? काजीत गेले. एवढा पाणी फुगलेला आता लगेच कमी झाला बघा.
दे थोडा सरळ आणि एवढं कशा घालतात अजून उघडी घेवायचं पाठी.
असा तडे लाव काय, असं सरळ खात्यात जाऊया.
ए असं करू
आता अडचण थोडं सोडूया, तडचा करून घेऊया.
होते खात्यात घ्या बाहेर तू उकला नाही. हा
आता बरोबर
घ्या वाज घ्या अजून लई गेलं.
हे आधी
आता
काय हे एवढी काय तुमका काय या थांबा आहेत.
अहो तू सर्व करून घे, कागद बाहेर येऊन दे उघडी ना अजून. हा
मालक गेले मालक.
मास्तर हा मास्तर अजून उघडे भूतू घेऊ, अजून भूतू ये ना वाज.
अडे येऊन दे ना
हा
कागद अडे वाढ फाटलं मेले.
हा लय ओढू नको ताकद काढून बस. इलो ना इलो इलो काय
भलं इलो रे अकडीच्या बाजू.
मग होतं वड हकडे वड ना कॉर्नर वर हे बाजू तुम्ही कॉर्नर वर वड.
ही साईड येऊ बाई, ही साईड येऊ बाई. हा हा कोणा अडकता
तुझ्या बायकीच्या पायाकडे बघ गेलो नाही. हे बायकीच्या पायाकडे बघ.
ओ ह्या जरा कागद वर उचलून जरा.
ए पिक्याकडे दी, त्याला पिक्याकडे धरू सांग वर.
हो
कागद घ्यायला मग.
हवं तसं वर जा.
थांब, नाही रे तो खाल
हा घे घे खाली जाऊन दे.
लाईन मध्ये जाऊन दे. हळू हळू हळू.
हा आता कशी. हा हा बघलं.
आता बघ परफेक्ट गेला कागद असून.
हा आता बघ. आता आधी हे दोन पॅक करू होते म्हणे, का एकदम करूया?
ए नाही नाही खडे खडे घेऊया तू.
नको, दोन एक पॅक करा रे, दोन दोन पॅक करा एकदम.
खडे हा पॅकिंग करू काही?
एकदम त्या पुरत नाही, दोनांसूनच पाणी जाता नाही.
पॅकिंग घातली काय होतला?
हा बाकीचे नाही गेलं तर चालेल.
हो, बाकी वर गेला तरी चालत.
हा हा
प्लेटीवर प्लेट नाही चढली.
अरे हा साईडला घे.
हा मग केव्हा?
थांब थांब थांब. हा हाताबरोबर
हा आता
आता
रब्बल घाला.
रबर तिसरी लावून टाकूया काय?
हा बाई बाई
अशीच ठेवूया.
तिसरी अशी रब्बल घालूया. रब्बल तकडून घालू, अकडून घालता नाही, धोंडे आमका लावचे तकडे.
मग घे ह्या घे.
हा हा
हा हा घे, हा घे, येऊन दे.
ऐसून उचल.
हा येऊ दे, माझा हात पोचतो ना आता बस.
गेली सर. हा
कडे येऊन दे, कडे येऊन दे.
हे काचासून खालती सोडतो प्लेट्स.
माझ कडे घे, कडे घेऊन ये.
तिकडचे तीन लावून झाले आणि ते दोघे जण तिकडे माती टाकतायत खालच्या साईडने.
हा मग कडे घेऊन ये, कडे घेऊन ये.
हा
अमोल या कडे येऊन ये, कडे हे जाऊ येऊन.
तुझ्या रे
हा बस, हा आता बरोबर आहे.
हा हा बरोबर आहे.
भाई तुझ्यावर घेऊन ये, तुझ्यावर कडे येऊन भुतू, तुझ्यावर भुतू येऊन ये,
त्याच्यावर आता दुसरी प्लेट, त्याच्यानंतर तिसरी प्लेट. पाणी परत फुगणार असा सगळा.
येऊन दे. हा भुतूच्याकडे भुतू येऊन ये आतमध्ये. हे तुझ्यावर आतमध्ये येऊन ये. हा बस ते दी आता बरोबर.
जोरात काम चालू आहे. तिसरी प्लेट येऊन दे.
तिसरी दे. नाही ह्या ह्या देऊन ते प्लेट कागद ताणलो का मग लाव
माती. हा राहू दे.
दोन झाले, तीन दिवस.
तर मागचो पाटाचो व्हिडिओ मी टाकलेला आहे, पाट काढतानाचो.
तिसरी दिस त्या पुरा करू जाय, परत परत जाय.
तर बरेच जण बोलत होते की तू फक्त व्हिडिओ करूक गेलं, काम काय करत नाही.
त्या जाम झाला.
<laughs> मीच व्हिडिओ करतोय, त्याच्यामुळे मी काम करताना मी कसं दाखवू शकतोय.
हा.
काम करताना मोबाईल खिशात असतात, त्याच्यामुळे तुमका असं वाटतं की मी फक्त व्हिडिओ करूक गेलोय, पण तसं नाही आहे.
हा, म्हणून तर तसा करू पाहिजे. त्या खंय जाम झाला आता. टेम्पोन पाणी गावचा नाही.
कारण प्रत्येकानं काम करूचं लागताच, आणि जर काम नाही केला तर मग पैसे तरी द्यायचे लागतात.
काय करता तो? चांगले वाईट बाहेर ठेवा.
कोणचा तरी फोन वाजता.
वरचे जुने असले काय?
तिसरी प्लेट येता. चला, दोन दरवाजा बंद झाले. आता फक्त एक, दोन आणि तिसरो, तिसऱ्यात अर्धो लावचो.
लगीन टाका, लगीन टाका.
माती इली. चला आता पुढे जाऊया. तू आता हय येतलो, मी थंय जातलोय. उतरायचा कसा आता?
एक दावा घालू
खोल किती आहे बघा, घसरगुंडी करूची लागत.
जाम होतं.
धागे खायच्या दुकानातून आणलं, गोव्यासून.
गोव्यासून ऑर्डर केलंय मी ते कोणाक सांगा नका. मी पुण्यातून आणले, पुण्यासून.
अच्छा, पुण्याचे.
पुण्याचे आहेत, येताना घेऊन येतो.
<laughs>
दुसऱ्यात नाही येत धावत रे.
नॅचरल इको फ्रेंडली होता.
बंद झाला पाणी. ते पण बंद झाला.
वाईट त्या कोणाक रावला तरी.
त्या कोणा घालूकच नाही माती.
त्याचे एली आहे
यट यट.
यटाचे एली. लाकडाचे भारे बिरे बांधाक वापरतो आम्ही यटाचे एली.
काय दिला रेव दिला.
पॅकिंग करून टाक.
आधी चिखल होयो. होया तर पाणी जाता.
हे बघा, Packing department
आता नाही करता बघ.
Finishing department.
संध्याकाळी कोणाच वाजवा रे.
फिनिशिंग.
Finishing department.
कोणातच घातलं चिखल नाही ते.
इकडे ट्रान्सपोर्ट करते ते बघा, तिकडून ट्रान्सपोर्ट करतात एक एक दरवाजा. यो मध्ये घेतात त्यांचे डिलिव्हरी.
जोरात बसली.
इकडे काम डायरेक्ट.
कोण बघून येतो काय
Distributor मध्ये.
डिस्ट्रीब्युटर, हा हे मधले डिस्ट्रीब्युटर. होय, वेट बांधन. हा या भारी.
तेच दिसत आपण.
ओके, मी thank you.
Okay may thank you. पाणी शाप पॅक झाला. चिंगूळ फिरत. डायरेक्ट उडी मारू नको. येऊ कोता हयसून.
बघ मारता उडिया मारता.
<laughs> हे कोळमी हत. हे बघ, चिंगूळ
चल चल, जोलो जोलो जोलो, गोळा करा, गोळा करा.
जो अरे पळालो तो, चढलो तिकडे वरती. आपल्या आता हाय चढाचा.
चढलं नाही.
मी चढान दे, थांब, खाचाच जाऊन दे.
होय, साधारण राहत पाहिजे तो साधारण.
होय
हो बाबा बाबा बाबा.
नाही ना.
थांबा, हा ओके.
खाली गावलो होय तो
लेट जड अरे
हा होते बरोबर इलो, बरोबर इलो.
होय हा भाई गेला.
हा नको बापा.
खाली होतो वड.
बाप रे, हातावर लोड इलो पूर्ण.
घे घे आता.
हा काय येऊन दे वरती,
हा शून्य वर येऊ दे.
मानेर पडात.
ते पाय धर होते.
उचल.
हा ये आता.
ते टाकले उचल.
थांबा, व्यवस्थित जाऊन दे.
हा काय मग ते हळू घे.
खाच खाच, पाय दे म्हणजे, पाय धरू दे.
हा राहू दे.
हा ओके,
हा आरामात.
तो जा हे तुझ्या
लेवल मध्ये जाऊन दे,
वायतो वायतो.
राजगिर राजगिर जाऊ दे.
तडसून खाली जाऊन दे. नाही नाही आपट्टा.
हा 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 हा
हा हा गेली,
हा तुमच्याकडे सोडा.
आरामात जाऊन दे.
जाऊ दे.
तडसून हडसून उच,
हा
हयसून जाता इझी.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
आमच्याकडे नाही जात.
जाऊन दे जाऊन दे, तुमच्याकडनं जाता
जाऊ दे.
सोड सोड सोड.
तर काय काहीतरी
त्यांच्याकडे गेली.
तू सोड माझा.
हो घे.
मी सोडलंय तर खाली जातला.
अमोल तू सोड.
तू सोड, तू सोड.
हे का आता
दोघांकाच घालून, दोघांकाच घालून.
तैसून तैसून वर उडय नाही, फाटत नाही तो व्हायचो ह्या होता लागता.
भासता तू. बस बस.
अरे रे रे रे,
नाही नाही
हे वाय सगळी येऊन दे भुतून भुतून येऊन दे.
उचल उचल, कागद पण थोडस वर घेऊ का.
हा बस. हा हा बस.
बस.
तुझ्या तुझ्या तुझी भाई असून नाही का?
ना खापत नाही. बाहेर येऊन दे रे भाई दादा, बाहेर येऊन दे.
तुझ्या असून बाहेर येऊन दे.
थोडस उचल.
हा वाईट वाईट येऊन दे.
कपडे
तिसरी प्लेट इली.
कागद पकड.
हा
थांबा, कागद हे करे, कागद धरू,
हा हा येऊन दे. हा धरले सोड तू.
कागद पकडूक नाही गावलो माका, पाय देव.
मी धरले कागद धर तुम्ही.
बघा व्यवस्थित सोड.
हा येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे कागद धर.
कागद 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 नाही, मी ह्या पकडले वर तू कागद.
हा बस.
लागली
होय
मन मध्ये
लागली लागली.
काय घे.
ओके,
हा हा होते मग
तिसरी ठेवताना एवढा काय ह्या नाही, लगेच वरच्यावर जाऊक भेटता. पॅकिंग संपला आमचा. ह्या पण कोणीतरी खाल्यान होल पाडल्या, याचो घावनो केल्यान कोणीतरी.
भाईना डायरेक्ट थंय येऊ शकतो म्हटलं. येऊ शकतो सर.
हा तेवढी ह्या नाही रेंज, उगाच रिस्क रिस्क नको घेऊ.
येतो काय नाही काय.
पहिले होते ना ते लहान होते, त्याच्यावरसून आम्ही उडी मारीत जाय. चुकला बिकला तर लागतला त्याका काहीतरी, थंयसूनच ये उतर.
रिक्स नको.
मी पण उतरानच जातले आता या घसरगुंडीवरसून.
हा टाक पॅकिंग.
जॉनी
दुसरी अशी ठेवते आणि दुसऱ्या प्लेट वरून पाणी पिते.
सेकंड लास्ट आता.
गणपती बाप्पा
या
राजगो मेलो राजगो सगळे हो.
वरती उचलूची आहे ना, वर जाऊ काय मग?
अशी धर, अशी वर येतली ना.
इथं.
पाऊस पडता रे.
वजन कसला.
चांगली माती दी ना.
चरात माती गेली आहे, ही बघा काढतात, कागद लावून घेतात, त्याच्यानंतर प्लेट टाकूची आहे.
अजून चांगली ती पुढची तुका सांगतो.
कंपनीचे माणूस बघ <laughs> डायरेक्ट कंपनीसून प्लेट पाठवतात.
डबल हाज्या परत रेवो घालू गावतो जवळ अरे
चल हा कर आम्हाला.
पहिला लावून घेऊया.
जागे ताट धर मग ते लूज होता म्हणून.
कुर्ली आ कुर्ली.
वर ढंगात टाका त्यांच्या.
<laughs>
मोठी आहो मग मी आलो ना, मग तीन चार टाकलं
होय
अरे चल म्हणा
ते.
बऱ्यापैकी हा.
हो, साधारण एवढी आहे.
तुका गावची येता होते.
अरे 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 लावली.
दोनच.
अरे होय रे, होती बरी हा. ही बाई अडे गेली ती दुसरी हा.
दोनच एक ती बारकी आहे.
अरे वा, मॉपच होते, गार झाला असता.
अडे एक गेली हा.
बघ.
अरे हा रे
यो भाऊ केवढी होती बघलं.
मोठी हा.
होते चार पुढे दोन तीन तरी होय.
वा खेकडा
एक
गावची हे होते लावून ठेव, देव लावून ठेव, होते गावचे देव.
चार चार गावलेली.
का. चला तर फायनली सगळे दरवाजा बंद झाले. ह्याच्यावरसून येतं पाणी.
ह्या बांधा बाया आता.
होय होय.
हॅलो.
ह्या बांधा वयाला.
<laughs> एवढं पाणी फुगाक वेळ लागत रे, तरी
आधीच बांधा बाया आता.
आजचा दिवस लागत. किती उंच बघा,
उद्या पेकू तेव्हाच पिकवायला
एवढा एवढा पाणी भराक होया त्याच्यानंतर वरसून येतला.
तुका नाही योग जमाचा वरतून
सगळे दरवाजा बंद झाले, दाखवते तुमका. हे बघा, 1 2 3 आणि हे चौथो, टोटल 5. तुमचा फोटो काढू हा. <laughs> काहीतरी सांगता पिको काका. मस्त हाईट झाली छातीपर्यंत. आता बघूया कधी फुगता पाणी.
इकडनं पाणी काय कू आता रे?
Good work. हा
इकडनं पाणी काय कू येतं?
आमच्याकडे.
हैसून येता पाणी रे, माका वाटतं ह्या बघ, समजला?
बाबा नाही नाही.
त्याच्या खालसून येत नाही हा.
ए दादा, ह्याच्यात माती नाही पडली आहे. पाणी चालू झालं.
ये या हैसून येता पाणी,
ह्या सिमेंट असून ह्या बघ.
त्या ह्याच्यासून येता, हैसून येता. हा या बघ, कॉर्नरवर माती टाकू कोई. आता पाणी फुगलं तेव्हा ते वर येता रे, फुगल्यावर वरती वरती येता.
हो.
अजून एक मोठो प्रॉब्लेम झालो तो म्हणजे हे बघा, याच्या खालची सगळी माती वाहून गेली आहे.
काय तर हातावर करून घ्या बाबा.
हे बघा, त्याच्या खालती हे दगड टाकू हव्यात आता.
हे बाबा कमेंट येतली आमदार खासदाराक भेटान करा म्हणून.
कडे नेऊन मोडा ए येवा आता खाली.
आमदार खासदार आम्ही आता स्वतःच करतो. ह्याच्यावरसून कोणी चला नको, नाहीतर खाली येतलाच.
काय करतो तो?
चला आता ब्रेक झालो हा नाश्त्याचो.
झाला.
नाश्त्यावालो खाया काय माहित, नाश्त्याचो ब्रेक झालो, नाश्तावालो खाया. Time out.
नाश्ता मला
अजून बराच काम आहे बाकी. इकडे खालती दगड लावचे आहेत.
हो बघ, त्यांना सुरुवात केल्या धोंडे परत.
अरे कुर्ले गावतात, कुर्ली हा कुर्ली
हो बघ, आत्ता आहे का 2 दिवसाचं
खय गेली? हा गावली. <laughs>
चिरडली, झाला विषय संपलो तिथं.
वरती डायरेक्ट ती काय झाला.
साराचे मारा नाही रे, झाला चल ठेव खाली, काय
या काय रे,
नाही, माझं फुकट टाकत नाही घालवतो तू.
उपयोग नाही. मेलो शी.
ताकद फुकट गेली. आता याच्या खाली
ह्याच्या खाली आहे, ह्याच्या खाली मोठी आहे रंजा.
ए मग आता ना बंद करते रे आता काय
कडाकच मोठा
याच्या पैसे आम्हाला इथे उघडं टाकते परतून.
नाश्ता इला.
कांदे कापूचे
काय हा
मिसळ आणि पाव,
मिसळ पावत काय माहित नाही माका.
कोल्हापुरी झणझणीत मिसळ,
पाहू नाही का मिसळ बोलते.
झणझणीत ओनली मिसळ.
बाहेर ठेवा मिसळ तुका
<laughs>
फारसान फारसान.
कापता नाही.
टोमॅटो हे टोमॅटो हो बघ, टोमॅटो हो बघ.
टमाटो, अरे टमाटो, अरे दिसलं टमाट्याची या दिसलो, देड दिसलो.
भारी.
मस्त निसर्गाच्या सानिध्यात बसान मिसळ खाऊया.
हो ह्या मला मी आपलं 25 धरतोय. मग आता ह्यानात त्याचं मोक्ष करू बघ, माका जमणार नाही आता याच्यानंतर.
चला कांदो खड्या
तांदूळ हे बघ,
तू आपला तुझा बघ काय तर बरोबर.
घेतय. आता मोठा काम असा ता म्हणजे हे दगड उचलून त्याच्या खाली लावचे. चला बाहुबली आधी जवळचेच टाकूया.
बाजूला बाजूला बाजूला.
थांब.
हैसून लावून घ्या रे, हैसून.
आधी बारीक बारीक मोठे भरपूर आहे, भरून
ऐसून असे लावचे तिथपर्यंत.
हे बघ, हे बघ,
कुर्ली कुर्ली कुर्ली,
हो रामास कुर्ली कुर्ली.
अरे रे रे पळाली.
ए, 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 कुर्ली
हे लय बारकी आहे,
घर
धरी पाया कुठे बघ.
कुर्ली दाबलाव लवकर ये.
बारकी आहे रे.
तो थोडे सोडून बघ
जोर लगा के कुर्ली हा. ह्यो मोठो दगड आता आतमध्ये टाकूचो हा तिकडे.
मी पकडलंय कुर्ले ना कुठे
कुर्ली धर. हो
जोर लगा के. ऐशा चार तरी कुर्ले असतले त्याच्या खाली.
हो
होय,
होय उचलू कोयो तुका मग तो.
चार काय पाच.
माती काढू आपण टाकू सांग तसे तो थोडी
हा ता वयात त्याच्याशिवाय जोर नाही येऊचो. आता बरोबर कोणी त्या डोक्याला लढवलंय.
हा होय आता आता
ये हल्लो हल्लो हल्लो.
सगळा बाकी चालता नाही
<laughs> नाही अडीच नाही आला नाही रे, जाम लागलो हा तो.
तर मग काहीच नाही हो.
काहीच नाही.
शेवटी परतल्यानीच.
जाणार नाही म्हणजे काय?
वा
हे रापा, हे रापा कुर्ले गावतले.
त्याच्या खाली कुर्ली हा काय ब. दगडांनी आता सगळं पॅक करून घ्यायचंय. चला एकीच बळ, बाहुबली. बऱ्यापैकी दगड लागले. ह्यो लागत काय?
नाही नाही, ते धोंड्याखाली धोंडवला नाही तर खंतला तो.
या ना.
हे मोठ्या मोठं टाकलं असतं.
काय ह्याच्या खाली? हा होय होय, बऱ्यापैकी दगड लागले. हे पण लागू आहे. गुहा झाली या. <laughs> गुहा. याच्यात जर कॉन्क्रीट बसला ना तर भारी होईल. अरे मोठं आणले. ओ हा, थोडा थोडा पाणी येऊक लागला, कारण पाणी भरता तसा वरच्या साईडने ह्या होता पाजारता. या साईडला आपलो पाट हे बघा, आणि इकडे पण सगळे दगड टाकून झाले. आता सपोर्ट हा सगळं.
किलो घ्या का ह्याच्यापासून घे.
खय टाकता ह्याच्यात? अच्छा होय. हा, बाकी सगळं आजचं काम आपला संपलेला. ऐसून जाता थोडा थोडा, पण आता काय इलाज नाही त्याका. जसा फुगतलं ना तसं प्रेशर येतलो, त्याच्यामुळे तर पाणी येत राहतलं. आणि तिकडे बघा आता किती फुगला. मगाशी ना तिथपर्यंत गेलेला, आता इथपर्यंत परत फुगला आणि आता इथपर्यंत फुगणारा, त्याच्यानंतर त्याच्यावरतून ओव्हरफ्लो होऊन येतला, पाण्याचा साठो राहतलो असं केल्यामुळे. चला आपलं काम संपलंय आणि आता घरी चाललोय. तर बऱ्यापैकी आपलं ठरलेलं सगळं काम झालं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your